नमस्कार, स्टार मराठी न्यूज मध्ये मी कैलास हिप्परकर आपलं स्वागत करतो. आता आपण सध्या माण तालुक्यातील वरकुटे मलवडे या गावामध्ये आहोत आणि या गावातील लोकांचं जनमत काय आहे ते जाणून घेणार आहोत. काय सांगू शकताय, कोण खासदार हो असं वाटतंय माढ्याचा?
अभयदादा जगताप.
अभयदादा जगताप उभं राहिलेत का? फॉर्म भरलाय का?
चाललंय, बघू 2 दिवसात होईल निर्णय.
आज शेवटची तारीख आहे.
हो, आज बघू काय तर होईल निर्णय.
मीटिंग वगैरे काय झाली का?
मीटिंग आहे 11 वाजता.
अजून काय सांगू शकता, येणाऱ्या खासदारांना काय करावं असं वाटतं?
अजून काय चांगला खासदार गेला पाहिजे दिल्लीत तर माढ्याचा विकास होईल. एकदा अभयदादा सारखा माणूस जायला पाहिजे होतं, पण शरद पवार साहेबांनी डावलल्यामुळं थोडं काय पहिलं गेलं तसंच माढाचा विकास होणार आहे आता बी. जर चांगला शिकलेला सुशिक्षित चांगली आहे ती कंपनी आहे, 200-300 मुलं कामाला आहेत अभयदादाकडं, हुशार आहे, चांगला आहे, त्याच्यामुळं अभयदादाला चान्स द्यायला पाहिजे होता शरद पवार साहेबांनी.
समजा अभयदादा जर उभा राहिलेच नाही तर कोणाला पाठिंबा देतील असं वाटतंय?
पाठिंबा देतील भाऊ, काय चर्चा चालू आहे, होईल.
पाठीमागच्या खासदारानं काय केलं?
काय केलंय आमच्याकडे तर काहीच केलं नाही.
तुमच्या जयाभाऊची हवा लय असते.
हो, आहे की जयाभाऊजी आहे की हवा आहेच की जयाभाऊजी.
जयाभाऊची हवा असताना तुम्ही अभयदादा बद्दल बोलताय.
मग हवा असल्यानं काम अभयदादाचं चांगलं आहे हा. ग्रामपंचायत वरकुटे मलवडी अभयदादाची आली. जे जे लायकी नसताना चार चार पक्ष एकत्र येऊन ग्रामपंचायत ते निवडून येत नाही, ते आता टेंबा मिरवते, काय करायचं?
देशाचा पंतप्रधान कोण हो वाटतं?
याला देशाच्या पंतप्रधान वरच्या लेवलला मोदी आहे बरा, पण खाल्ल्या महाराष्ट्रात तर नको आहे.
मग आता वर सरकार भाजपचं आणि खाली
असलं तर काय नाही, जे जे स्वतः हे करू शकते.
असा विकास होतो का?
होतो की विकास, व्हायला काय झालं? एवढं कमवून ठेवलंय माणसाने, पुढाऱ्याने स्वतः एक एक पुढाऱ्याने घातलं तर देशाचा विकास होईल.
जयाभाऊन सांगोल तालुक्यात जाणार पाणी अडवलंय असं चर्चा.
कोण म्हणलं? नाही नाही, पाण्यात काय जास्त अभ्यास नाही.
राजेवाडी तलावात जिहे काटापूरचं पाणी सोडलं जात नाही, काय सांगू शकता?
वरच पाणी नाही तर कुठनं सोडायचं?
नाही नाही, पावसाळ्यात पण असंच आहे.
हम्म?
पावसाळ्यात सुद्धा.
पावसाळ्यात काय पाण्याचं एवढं काय माहित नाही आपल्याला, अभ्यास नाही, पण इथनं पुढं होईल जरा बऱ्यापैकी कामं केले ते. अभयदादाच्या चान्स द्यावा सगळ्यांनी माण तालुक्यातनी, राहिलेली कामं अभयदादा करतीलच.
शेतकरी कामगार पक्षाच्या अनिकेत देशमुखांचं पण आज अर्ज भरायचं चालू आहे असं काल त्यांनी म्हणजे बोलले ते.
नाही, काय ते चालणार नाही, नुसती नाटक आहे ती सगळ्यांची.
आपण काय सांगू शकता, काय करावं असं वाटतं येणाऱ्या सरकारनं, काय करावं वाटतं गोरगरिबासाठी?
गोरगरीब कर्जमाफी करावी. सोसायट्या ठेके द्यायचे, सर शेतकरी गाठ्यात आहे, पाणी नाही. अजून काय?
काय सांगू शकता अजून, काय केलं पाहिजे अजून?
येणाऱ्या सरकारने सगळी कर्जमाफी केली पाहिजे सोसायटीची, म्हणजे गोरगरीबाला सांभाळून घेतलं पाहिजे.
एवढीच माझी इच्छा आहे.
दर पडल्यात, लय कालवा चालू आहे.
दुधाचा दर वाढलं पाहिजे. दुधाचा दर नाही दुधाला. पाण्याचा दर आहेत पण दुधाला दर नाहीत.
सरकार असं करते, दुधात दर सारखं पडतंय, वर नेते.
काय आता सरकारलाच माहिती आहे.
कोणतं सरकार यावं वाटतंय?
आम्हाला पाहिजे काँग्रेस सरकार आता.
माढ्यातनं खासदार कोण होईल असं वाटतंय?
अभय दादा.
अभयदादाच का?
पाहिजे जनतेचं हे आहेत अभय दादा, काम करणार नेता.
अभयदादा गावापुरतं मर्यादित आहेत, बाकीच्या 6 तालुक्या 5 तालुक्यात काय?
गाव ते सगळ्या पुरतं आहेत की करणार की हळूहळू आता सुरुवात झाली आहे.
परवडते का?
नाही परवडत.
काय केलं पाहिजे मग?
त्याला विलाज नाही, अभयदादा उभा राहायला पाहिजे.
अभयदादाच का?
काय म्हणू, बरोबर आहे.
धैर्यशील भैया आहेत, रणजितसिंह नाईक निंबाळकर आहेत, रमेश बारसकर आहेत, ते का नको?
अभयदादाला आम्ही पाठिंबा देणार.
कारण?
कारण माणूसच त्या लेवलचा आहे.
समजा अभयदादा उभा राहिले, निवडून आले, तर त्यांनी शेतकऱ्यासाठी काय करावं असं वाटतं?
सगळं सोयीचं करणार अभयदादा.
अभयदादांनी फॉर्म भरला नाही अजून.
भरणार आहे तर.
लोक चालू आहेत.
बरोबर आहे.
कोण खासदार हो असं वाटतंय?
वर सरकार कुठलं हे आहे?
तुम्ही सांगायचंय.
बीजेपीचं, बरोबर.
आता निवडणुका लागल्यात, सरकार बनायचं अजून.
बरोबर. जनतेचा कौल सत्तेनुसार असतो. भले वर राष्ट्रवादी असले तरी खाली खालच्या पातळीवर राष्ट्रवादीचे खाली वर जर पक्ष मोठा, निधी मोठा, ही भले खालच्या निवडणूक आमदारकीचे लागू किंवा सरपंचचे लागू किंवा सोसायटीचे लागू, कौल जास्त कुणाला येणार आहे?
ते तुम्ही सांगायचं आहे, कोण खासदार हो वाटतंय?
मला सांगा.
तुम्ही मला, माझा प्रश्न आहे, तुम्ही त्याचं उत्तर द्या.
झालं.
खासदार कोण हो वाटते? आम्ही काय सांगू तुम्हाला?
खासदार भले बीजेपीचा हो द्या नाहीतर कोणी, त्यांनी सरकारनं एवढं महत्व केलं पाहिजे की शेतकऱ्याकडे थोडं लक्ष दिलं पाहिजे.
काय करावं वाटतंय शेतकऱ्यासाठी?
शेतकऱ्याला आज एक 10-15 किलोमीटरच्या अंतरावर सांगली जिल्ह्याची बाउंड्री, तिथं खळखळ खळखळ पाणी वाहते आणि त्याच 15 किलोमीटरच्या आत यायचं, वड्याला एक ठिपूस नाही. हा जबाब आम्ही कुणाला विचारायचा?
आमदार खासदार.
आमदार खासदारला विचारलं पाहिजे, बरोबर. मग आमदार खासदार पण निम्यापर्यंत पाणी सुटलं जातं, निम्यापर्यंत सुटत नाही. आमदारला पण काय तर अडचण असते, काय पक्ष कुठला दबाव देत असेल, काय असेल, त्या गावाला पाणी देऊन बरं मान आणि
का देऊ नये ह्या गावाला पाणी? त्यांना का असं वाटतंय?
त्यांना काय तर वाटत असेल, कोणतरी पुढाकार, कोणतरी काय तर वरकुटे मलवडीमध्ये निर्माण झाला असेल, XYZ कोणी असेल, आपल्याला काय त्याचं नाव घ्यायचं. पण मला सांगा, आज
बीजेपीचा आमदारच्या कोट्यातनंच पाणी येणार आहे किंवा हे जर सत्ताच नाही इतर पक्षाची तर पाणी यायला लागलं तर कुठल्या ह्याच्यात येणार आहे?
आता तुम्ही सांगायचं.
बीजेपी कडून येणार, मान्य. मग आज मान आणि खटाव आमदार किंवा खासदार किंवा कुठल्या हे तर पाणी तर आडलं जातं काय निम्या गावाला, निम्या गावाला का?
तुम्ही जया भाऊला बोलले नाही का?
ज्या भावापर्यंत गेलो होतो सगळे झाले होते. ज्या भाव बोलले ही मी न्यूज मध्ये ओपन नाही करू शकत.
सध्या माढ्याच्या निवडणुका चालू आहेत त्या, कोण खासदार हो असं वाटतंय?
खासदार रणजित नाईक निंबाळकर.
रणजित नाईक निंबाळकर का होत वाटते?
त्याने कामाचा विकास चांगला केलाय. आता पाणी आणले मान तालुक्यात जयकुमार गोऱ्याने दोघांनी, त्यामुळे तीच असावा असा आम्हाला लोकांना वाटतं.
आता येणार सरकार निवडून आल्यानंतर आपल्या तालुक्यासाठी काय करावं वाटतं?
काय ते पाण्याचा ही प्रश्न, दुसरं काय रस्ता तर चालू जायचं केले, मग कुठले कुठले काम मंजूर करून आणले त्यांनी, होतील माग मोहर त्यांच्या काळात. हेच बाकी रणजितच असावा असं आमचं म्हणणं.
आपण काय सांगू शकताय? वार व्हायला लागलंय निवडणुकीचं, कोण खासदार हो असं वाटतंय?
खासदार कोणी व्हावा, पण गावाचा तुमच्या गटाचा विकास तरी व्हावा ना. नुसता खासदार होऊन काय करायचं त्याला?
काय विकास करावा, काय राहील?
मी गावाला रोड म्हसवड ते वरकुटे रस्ता बघितला ना, त्याला 15 मिनिटात जाय त्याला 2 तास लागतात. आणि गावात पुढाऱ्याला उभा राहायला जागा नाही, इतकं गाव पुढारी आहेत वरकुट्यात.
तुमच्या गावात एवढे लोक आहेत आता बोलायला तयार नाहीत मीडिया पुढे.
बोल, त्यांची तोंड बंद झाली असतील.
काय कारण?
2000 नोट पडते ना इलेक्शन आलं की हातात, कशाला बोलते ती? प्रत्येक इलेक्शन आले की 2000 आहेत. जावा 15 मिनिटं रस्त्याला 1.5 तास. ही परिस्थिती आहे. कशाला माढ्याचं मतदान? काय कोण का खासदार होईना, पण विकास तरी व्हावा ना, बरोबर का नाही? वरकुट्यात तालुक्यात नेता येतं 500, पण त्याला एक पण पक्ष नाही, त्याला पक्षच नाही. इलेक्शन आल्यापुरतं इकडे तिकडे पळायचं. आहे का त्याला पक्ष? नेता किती आहेत गावात, त्याला पक्ष आहे का? कोण काँग्रेसचा आहे का, राष्ट्रवादीचा का, शिवसेना, काय सुद्धा नाही, त्यांना पक्षच नाही. असं नेता येतं.
मतदारामध्ये नाराजी आहे का?
मतदार नाराज कशाला? 2000 दिले की मतदार खुश.
मग एवढे लोक आहेत का बोलत नाहीत मीडिया?
काय ठीक आहे, 2000 मिळाले कशाला बोलते? झक मारते म्हणते, कोण व्हायचे होते.
आता पैसे देतात हे आपण कशावर सिद्ध
कशाला दिसतंय सर? विकासाने दिसतंय ना, विकास किती आहे त्याच्यावर दिसतंय, बरोबर.
काय करावं वाटतं वयस्कर माणसासाठी सरकारनं? जाणकारांसाठी काय करावं वाटतं? तुमच्यासारख्या लोकांसाठी सरकारनं काय करावं वाटतं?
सरकार आहे बघा, कामापुरतं ताण लागली आडखानत. मतदान घेऊन तरच गोड बोलतोय. मतदान झालं का ते 5 वर्ष इथं रणजित निंबाळकर आलाय का? मतदान झाल्यापासून अजून गावाला इथं भेट दिल्या. जनता काय करेल ते जनतेच्या मनावर आहे त्याच्यावर.
आपण काय सांगू शकताय, काय बोलू शकताय आपण? कोण खासदार हो?
मला
काय सांगू शकताय?
थोडकच बोलणार सरकार.
थोडंच बोला.
सरकार तीच येणार हो.
कोणचं येणार आहे?
मोदी सरकार.
काय यावं वाटतंय?
काय नाही, ते आपलं आमचं आम्हाला माहिती आहे.